नमस्कार, मी कुमारी पूर्वा रामदास चांदरकर, इयत्ता दहावी, वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कठ्ठा ची विद्यार्थिनी. ह्या वर्षीच्या राष्ट्रीय कला उत्सव सन दोन हजार बावीस मध्ये नाट्य ह्या कला प्रकारातून एकपात्री अभिनय सादर करीत आहे. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची ही पवित्र माती पुन्हा एकदा मस्तकास लावण्याचं भाग्य आम्हास प्राप्त झालं. आई जगदंबेचीच कृपा. जगदंब जगदंब जगदंब. पण एक काळ असा होता, एक काळ असा होता मावळ्यानो, मराठी मातीच्या या उरावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मोगलांच्या कैदेत मराठा सैन्य खितपत पडलं होतं. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. शेतकरी मडाचं पाणी करून जगत होता. याच परिस्थितीत याच परिस्थितीत सिंदखेडचे लखुजीराव जाधव, बाई म्हाळसादेवी यांच्या पोटी आमचा जन्म झाला. शहाजी राजांशी विवाह होऊन आम्ही भोसल्यांच्या कुलवंती झालो. परंतु ही सगळी धामधूम पाहून आमचा नुसता संताप संताप होत होता. यातूनच यवनांविरुद्ध लढण्याची खुणगाठ आम्ही मनाशी बांधली. डोळे बंद केले आणि आई जगदंबेला प्रार्थना करू लागलो. आई जागी हो, जगदंबे जागी हो. हाताच्या मुठी घट्ट वळल्या गेल्या. आईकडे मागणं मागितलं गेलं. स्वातंत्र्य हवे, पराक्रम हवा आणि आमच्या अपमानाची परतफेड हवी. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, बहुजनांचं स्वतःचं राज्य, स्वराज्य निर्माण करायचंय आम्हास. याच विचारात आम्ही सतत गुरफटलेल्या असू. या विचारात गुरफटलेल्या असतानाच स्वातंत्र्याचा सूर्य आमच्या उदरी तयार होऊ लागला. आम्हास डोहाळे लागले. तलवार चालवावी, दानपट्टा चालवावा, घोड्यावर बसून रफेट मारावी, रामायण महाभारत ऐकावं, सोन्याच्या मंचकावर बसून दान करावं आणि विलक्षण म्हणजे विलक्षण म्हणजे वाघाच्या पाठीवर बसून सैर करावी. मुलांवर संस्कार आईच्या गर्भातच होत असतात. चक्रव्यूहात कसं घुसावं अभिमन्यू आईच्या गर्भातच शिकला. परंतु त्या जन्मदात्रीला झोप लागली आणि अभिमन्यू तिथेच संपला. आई शिवाई मातेच्या चरणी आमची प्रार्थना होती. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, बहुजनांचं स्वतःचं राज्य निर्माण करण्यासाठी स्वातंत्र्याचा सूर्य आमच्या उदरी जन्मास यावा. आणि म्हणूनच की काय, स्वराज्याचं ते देखणे स्वप्न सत्यात उतरवणारा, रयतेचं रक्षण करणारा आणि वाघाचं काळीज असणारा पुत्र जन्माला येण्याची चाहूल आम्हास लागली. अखेर तो दिवस उजाडला. शिवनेरीवर शालिवाहन शके पंधराशे एकावन्न फाल्गुन वैद्य तृतीयेला नामस्य अमावस्येला एका सूर्याचा अस्त होताना दुसऱ्या सूर्याचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला आणि सुलतानांचा काळ जन्माला आला. त्यांच्या रक्ताच्या चिरखोळ्या करण्यासाठी महाराष्ट्राचा कृष्ण जन्माला आला. लेकिन नो, शिवबा जन्मास यावा तो कोणा दुसऱ्याच्या घरात सोडून द्या, कारण राजा म्हणून कोणी जन्माला येत नाही आणि जन्माला आला म्हणून कोणी राजा होत नाही.
हे अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आम्हास खेळण्या बागडण्याच्या वयात हाती तलवार घ्यावी लागली. प्रेम विसरून कर्तव्याशी एकनिष्ठ व्हावं लागलं. ज्यांनी हे स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरवलं त्या माझ्या शिवबास माझ्या शिवबास अग्नीमध्ये समर्पित व्हावं लागलं. ज्यांनी हे स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या खांद्यांवर पेरलं त्या माझ्या शंभू बाळास माझ्या शंभू बाळास आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. न जाणे कित्येक मावळ्यांनी या मराठी मातीत आपलं रक्त सांडलंय. मावळ्यांच्या पराक्रमाची गाथा अगाध आहे. त्यांच्या पराक्रमाची गाथा सांगताना आम्ही वारंवार म्हणतो, इतिहासात तू वळून पाहसी पाठीमागे जरा, मस्तक झुकवली तुला मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा. परंतु आज आज याच हिंदवी स्वराज्यात नजर फिरवताना मात्र आमच्या अंतःकरणात फार वेदना होत आहेत. धर्माधर्मात वाद पेटले, जातीच्या विळख्यात अडकता आहात तुम्ही. हे अखंड हिंदवी स्वराज्य आम्ही निर्माण केलं ते कोणा जातीसाठी नव्हे, ना कोणा धर्मासाठी. हे अखंड हिंदवी स्वराज्य आम्ही निर्माण केलं ते मराठी मातीसाठी, मराठी लोकांसाठी. शिवबा घडले खरे, परंतु त्यांच्यासोबत होते तेच सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यात राहणारे अठरा पगड जातीचे निष्ठावंत मावळे, ज्यांच्यासोबत बसून राजांनी कांदा भाकर खाल्ली. समतेचं बीज पेरलेलं माझ्या शिवबानं. परंतु आज याच स्वराज्याचे तुकडे पाडण्याचा डाव आहे काफरांचा. असा विचार देखील करणं म्हणजे मर्द मराठा मावळ्यांची साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची मान खाली घालण्यासारखं. माझ्या शिवबाचं या मराठी मातीवर अमाप प्रेम होतं. शिवबा अवघ्या बारा वर्षाचे होते. आम्हास त्यांची परीक्षा घ्यावीशी वाटली. आम्ही त्यांना विचारलं, राजे हिमालय उंच की सह्याद्री? राजे उत्तरले, मा साहेब, मर्द मराठा मावळ्यांची मान उंच. अभिमान वाटला आम्हास त्यांचा. अभिमानानं विचारलं आम्ही त्यांस, राजे कोण व्हावेसे वाटते? राजे उत्तरले, मा साहेब, तलवार चालवता आई भवानीचे हो, झालं दगड तर सह्याद्रीचे हो आणि झालंच माती तर स्वराज्याची हो. आता तुम्हीच ठरवा, या स्वराज्याचे तुकडे पाडायचे की नाही? आज मराठी लोकात राहून मराठी लोकांना मराठी भाषा बोलण्याची लाज वाटते. आम्हासही सहा भाषा अवगत होत्या, म्हणून मराठी भाषेची अस्मिता आम्ही कधी कमी होऊ दिली नाही. शिवबा आम्हास नेहमी म्हणायचे, मा साहेब, संत नामदेवांनी एकनाथांनी मराठी भाषेला अमृताचा पैगाम दिला. भाषेची गुलामी सर्वात वाईट. ज्याची भाषा गुलाम त्याचे विचारही गुलाम. मराठी भाषेची अस्मिता जपा व ती कायम बाळगा. दिल्लीचं स्वप्न पाहिलं होतं आम्ही, दिल्ली काबीज करण्याचं स्वप्न. अरे दिल्लीच्या तख्तास होईस तो मराठा, दिल्लीचे तख्त राखी तो मराठा. ज्याप्रमाणे तुम्ही मराठ्यांच्या अस्मितेचा मान ठेवता, त्याचप्रमाणे भारत मातेच्या अस्मितेचाही मान ठेवा. भारत मातेच्या अस्मितेला गालबोट लावणाऱ्या तुम्ही सोडू नका, कारण अशा छोट्या छोट्या गुन्ह्यांनीच राष्ट्रद्रोह घडतात, दौलती बरखास्त होतात, हे आम्ही स्वतः पाहिलंय.
अभिमान वाटतो तुम्हा शिवबांचा. जय जयकार करता तुम्ही त्यांचा अवश्य करा, परंतु त्याआधी शिवबांच्या विचारांचं बीज तुम्ही पुढच्या पिढीस द्या. ती कृतीमधून स्वतः उतरवा, हाच राजेंना खरा मानाचा मुजरा ठरेल. तुमच्या वडीलधाऱ्या आहोत म्हणून तुम्हास काही गोष्टी सुनावल्या, त्यामुळे तुमच्या मनात आमच्याबद्दल अढी नसावी. परंतु आता मात्र आम्हास येण्याची आज्ञा असावी. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.